पारंपरिक व आध्यात्मिक महत्त्व जपणाऱ्या विशेष सोहळ्यात 7 नादमय आवर्तनांद्वारे शंखवादकांनी भक्तीचे सूर निर्माण केले. ब्रह्मनाद, सप्तखंड, अर्धवलय, तुतारी, पूर्णवलय, सुदर्शन आणि मुक्त छंदनाद अशी 7 आवर्तने आणि 3 मंत्र एकत्र शंखाद्वारे सादर करीत तब्बल 1111हून अधिक शंखवादकांनी विश्वविक्रम केला. प्रत्यक्षात तब्बल 1400 शंखवादक यात सहभागी झाले होते.
दुसरं.
1, 2, 3, start. 2, 3, start.
हिंदुस्थानातील पहिले शंखवादकांचे पथक केशव शंखनाद पथकाच्या वतीनं शंखवादकांचा विश्वविक्रम सोहळा सप महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित करण्यात आला होता. विश्वविक्रम सोहळ्याला राष्ट्रीय महाकाल सेनेचे अध्यक्ष महंत योगी रोहतासनाथ महाराज, जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री किशोर चव्हाण, अतिरिक्त पोलीस महासंचालक IPS Krishna Prakash, Shrimant Dagdusheth Halwai सार्वजनिक गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ढोल पथक महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर, गायक अवधूत गांधी, दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर, किरण साळी, राजाराम मंडळ अध्यक्ष युवराज निंबाळकर, सनिकेत ग्रुपचे श्री रवींद्र वाणी, अविनाश वाणी, निलेश पुरकर, बालाजी ग्रुपचे अनिल चितोडकर, नितीन चितोडकर तसेच भूषण वाणी आदी केशव शंखनाद पथकाचे संचालक रणजित हगवणे, संजय ठाकूर, काळूराम डोमले, सुहास मदनाल, प्रभाकर चव्हाण, शैलेंद्र भालेराव, शंखनाद पथकाचे अध्यक्ष नितीन महाजन आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाच्या सुषमा नार्वेकर यांनी प्रमाणपत्र प्रदान केले. प्रथम ब्रह्मनाद या नादातून मानवी जीवन आणि परमात्मा यांच्यातील नात्याची आध्यात्मिक जोड दर्शवण्यात आली. त्यानंतर सप्तखंडनाद व अर्धवलय नादांचे सादरीकरण झाले. अर्धवलय नाद पृथ्वीच्या पाताळातील भागाचे प्रतिनिधित्व करतो. तुतारी नाद या चौथ्या आवर्तनातून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. पाचवे पूर्णवलय व सहावे सुदर्शन आवर्तनानंतर सातवे मुक्तछंदनाद आवर्तन मुक्त नादाच्या रूपात सादर झाले. सातही नादांच्या माध्यमातून पृथ्वीवरील सात खंड, पाताळातील अर्धा भाग आणि आध्यात्मिक एकात्मतेचे दर्शन उपस्थितांना झाले. चंद्रकांत पाटील म्हणाले, जानेवारीमध्ये Guinness Book of World Record करण्याची तयारी सुरू करा. आध्यात्मिक साधना हा समाधानाचा प्रकार आहे. शंखनाद करण्याचे आध्यात्मिक साधन होते. शंखातून निर्माण होणारा ध्वनी ही एक साधना असल्याचं त्यांनी सांगितलं.
नाद बाजे काल भागे, काल भी भाग जाता है।
जय श्रीराम. मी नितीन महाजन, संस्थापक अध्यक्ष, केशव शंखनाद पथक.
जिस प्रकार की यहाँ जो ध्वनि जो प्रचलित हुई थी, उससे काल, संकट वो दूर दूर तक दिखाई नहीं देता।
आज 5 ऑक्टोबर 2025 रोजी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाच्या प्रांगणावर आज 1111 प्लस म्हणजे 1296 प्लस शंखवादकांनी विश्वविक्रम केला आहे आणि आपण बघू शकतात, या सर्व शंखवादकांनी विश्वविक्रम केले.
आज मंच पर उपस्थित हमारे बीच में किशोर चौहान जी, नितिन महाजन जो शंखनाद पाठक के संस्थापक है, और हमें बड़ी खुशी हुई है, इन्होंने बहुत कोशिश कर कर जिस कार्यक्रम को आज सजाया है, मैं दिल से नितिन महाजन का धन्यवाद देता हूं।
जगात असा पहिल्यांदाच झाला आहे की शंखातनं वेगवेगळ्या ध्वनी करून हा विक्रम आपण प्रस्थापित केला आहे आणि आज या विक्रमाबद्दल पुणेकरांनी चांगली साथ दिली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातले धार्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक स्तरावरचे सगळे पदाधिकारी होते.
जो इसका परिश्रम है, आने वाले समय में पूरे हिंदुस्तान में शंखनाद पाठक का पूरा हिंदुस्तान दीवाना हो जाएगा।
बरेच साधू संतांचे आशीर्वाद आम्हाला लाभले आणि आज आपण हा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. मी सर्व शंखवादकांचे आणि पुणेकरांचे खूप खूप आभार मानतो की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला.
आने वाले समय में आप लोगों की फैन फॉलोइंग पूरे विश्व में फैलने वाली है।
जय श्रीराम.